माझं नाव विकास प्रभाकरराव पाटील गोराडे. माझ्या हा मिरचीचा प्लॉट मी 9 मे रोजी लागवड केलेला 2023. आणि माझा मिरचीचं जे 3 वराटे आहे. नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझं नाव विकास प्रभाकरराव पाटील गोराडे, राहणार भोकरदन, जिल्हा जालना. माझ्या हा मिरचीचा प्लॉट मी 9 मे रोजी लागवड केलेला 2023 आणि माझं एकूण क्षेत्र 1 एकर 5 गुंठे. मिरचीची जी लागवड आहे ही 1.5 फुटावरती आहे आणि रुंदीला जे आहे तर 4 फुटावरती घेतलेलं आहे मी. आणि माझा मिरचीचं जे 3 वराटे आहे, हिरवी मिरची जी आहे तर मी 230 क्विंटल निघालेली आहे मला. आणि आता सध्याच्या घडीला माझा 70 क्विंटलचा तोडा लाल लाल निघेल अशी मला अपेक्षा आहे. सुरुवातीला मी नागाटी <clears throat> करून रोटेवेटर केलं. रोटेवेटर केल्यानंतर मी 4 फुटावरती बेड काय केलेले आहे आणि 4 फुटानंतर बेड केल्यानंतर मी कोठारी इरिगेशनची ठिबक पांगवलं आणि ठिबक पांगवल्यानंतर मल्चिंगसुद्धा मी कोठारीचीच घेतलेली होती 25ची. आणि त्याच्यानंतर मी जी लागवड, जी झाडाची लागवड आहे ती 1.5 फुटावरती आहे आणि सरीचं अंतर 4 फुटावरती घेतलेलं आहे. आणि माझं हे कोठारी इरिगेशनचं ठिबक असल्यामुळं माझं जे पाणी आणि खत पूर्ण वावरलं व्यवस्थित म्हणजे पूर्ण एकाच याच्यामध्ये गेलेलं आहे आणि त्याच्यामुळंच उत्पादनसुद्धा वाढलेलं आहे. 1 एकर 5 गुंठ्यामध्ये माझं आतापर्यंत उत्पादन निघालं 6 तोड्याचं 250 क्विंटलच्या आसपास आणि मला 26 रुपये प्रति क्विंटलला भाव मिळालेला आहे, 2600 रुपये. आणि माझं आतापर्यंत 7-7.25 लाखापर्यंत उत्पादन हिरव्या मिरचीचं निघालेलं आहे. आणि आता इथून पुढं माझी जी लाल मिरची डॉडर आहे ही जवळपास माझी 70 क्विंटल मिरची वाळून म्हणजे निघाल अशी अपेक्षा आहे आणि 5,000 जरी त्याचं 3.5-4 लाखाचं उत्पादन मला निघण्याची अशी माझी इच्छा आहे. मी फवारणीची तर आठवड्यातून 2 वेळेस घेत होतो. खत मी याच्या अगोदर वरतून टाकायचो, परंतु माझा खर्च जे तर जास्त होत होता आणि झाडांना जे तर वरचं खत जे तर किमान 10 ते 12 दिवस मिळत नव्हतं. त्याच्यामुळं मी आठवड्यातून ड्रीपद्वारे आठवड्यातून 2 वेळेस खत सोडायला सुरुवात केली. त्याच्यामुळं माझं उत्पादन खूप वाढलं. माझा एकूण खर्च जे झालेला लागवडीपासून तर आतापर्यंत 2 लाखापर्यंत झालेला आहे. त्याच्यामध्ये जे ते मल्चिंग आणि ठिबकसुद्धा आलेलं आहे आणि आतापर्यंत 2 लाखाचा खर्च म्हणजे काढून मला 5 लाख रुपये जे तर बेनिफिट निव्वळ नफा मिळालेला आहे. आणि आतून हा आता इथून पुढं जे तर हा लाल मिरची जी आहे तर ही माझी प्लस राहील. मी कोठारी इरिगेशनचा प्रगतशील शेतकरी. धन्यवाद.